सोबत राज्याचे राज्याध्यक्ष श्री वितेशजी खांडेकर, गोविंदजी उगले सर, सुनीलजी दुधे सर आणि संपूर्ण राज्य टीम आपल्यासोबत जमलेली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की पेन्शन संकल्प पदयात्रा का काढावी लागली आणि आपलं नियोजन पुढील काय असणार आहे. सर, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
सर्वांना नमस्कार. 19 फेब्रुवारी 2024 पासनं आपली यात्रा नागपूरवरून निघालेली आहे मुंबईच्या दिशेनं. तुम्हाला सर्वांना माहित आहे, सरकार जीपीएस योजना लागू करत आहे, जे आपल्या कुठल्याही कर्मचाऱ्याला मान्य नाही. सरकारने जी जीपीएस योजना लावलेली आहे, त्या योजनेचा विरोध झाला पाहिजे. कर्मचाऱ्यांना जीपीएस योजना मान्य नाही हे सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे. जीपीएस योजना जी लागू सरकार करत आहे, याचा विरोध दर्शविण्यासाठी ही यात्रा निघालेली आहे. 28 फेब्रुवारीला हजारोच्या संख्येनं कर्मचारी मुंबईला येणार आहेत. महाराष्ट्रातल्या तमाम कर्मचारी संघटनांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला येऊन जीपीएस योजनेचा विरोध करण्यासाठी आपण सज्ज होऊया. अतिशय महत्वाची वेळ आहे. आज जर आपण जीपीएसचा विरोध केला नाही, तर सरकार जशीच्या तशी जीपीएस योजना लागू करेल.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एकच मिशन,
जुनी पेन्शन.